नमस्कार मंडळी, आज आपण बनवतोय हरभऱ्याची सुक्की भाजी. तर चला साहित्य बघून घेऊया. ही हरभऱ्याची भाजी आहे जी वाळवून सुक्की झालेली आहे ती, आणि त्याच्यासाठी मीठ, लसूण, हिरवी मिरची आणि शेंगदाणे. तर आता आपण भाजीला थोडासा पाण्याचा हात थोडीशी ओलसर करून घेणार आहोत, कारण की भाजी वाळलेली आहे. तिला ओलसरपणा येण्यासाठी आपण थोडंसं पाण्याचा शिंतोडा मारून घेऊया. असं पाण्याचा शिंतोडा मारलाय म्हणजे थोडीशी भाजी नरम होईल. आता भाजी आपण थोडीशी ओलसर करून घेतली आहे. आता आपण शेंगदाण्याचं आणि मिरचीचं लसणाचं वाटण करून घेऊया. तर बघा भाजी अशी छान अशी झालेली आहे ओलसर. तर आता आपण ह्याला मसाला लावून घेऊया. तर मिरची लसूणचं वाटण आहे. असं ह्याला आपण लावून घ्यायचे. आणि चवीपुरतं मीठ, आणि शेंगदाण्याचं कूट. छान असं सगळं एकजीव करायचे. आणि मग बघा असं छान लावून घेतले. आता आपण ह्याला तेलामध्ये फ्राय करून घेऊया. मिरची आणि शेंगदाण्याचं कूट जे आहे ना ते थोडंसं जाडसर वाटून घ्या, म्हणजे ते खाताना पण छान लागतं आणि दाताखाली शेंगदाण्याचं कूट आलं की बरं वाटतं खायला. आणि ज्वारीच्या भाकरीसोबत ही भाजी खायची आहे किंवा बाजरीची भाकरी किंवा चपाती, त्याच्याबरोबर खूप छान लागते ही भाजी. बघू शकताय तेल गरम झालेलं आहे. आता आपण भाजी सोडून घेऊया तेलात. छान अशी परतवून घेऊया. सगळ्या भाज्या आपल्याला 12 महिने खायला भेटतील, पण हरभऱ्याची एक अशी भाजी आहे जी आपण तिला स्टोअर करूनच आपण वर्षभर आपल्याला खायला भेटते, कारण की तिला शेतातून आणून काढून मग वाळवून सुकवून ठेवायची आणि जशी पाहिजे तशी बनवायची, सुक्की पण आणि ह्याचा गरगटा पण होतो, त्याचा व्हिडिओ मी नंतर टाकेन तुम्हाला. करून बघा, आवडेल सगळ्यांना. साधी सोपी आणि पटकन होणारी अशी आहे रेसिपी. तर बघा ही अशी झालेली आहे हरभऱ्याची भाजी.
बघा अशी झालेली आहे, कसा कलर आलाय मस्त, दिसायला किती सुंदर दिसते. आणि आमच्या घरात तर खूप सगळ्यांना आवडते ज्वारीच्या भाकरी बरोबर, मस्त लागते. तुम्ही पण नक्की करून बघा. सगळ्या घरभर ह्याचा सुगंध दरवळतोय. कसं आहे, 1-2 मिनिटं फक्त याच्यावर झाकण ठेवायचे, कारण की त्याच्या काड्या ज्या असतील ती थोड्या जाडसर लागतील म्हणून. मी ते त्याच्यावरती झाकण ठेवलंय, थोडं 1-2 मिनिटं शिजू द्यायची आणि मग काढायची. मी थोडंसं याच्यामध्ये पाणी घातले, जर थोडीशी शिजली नसेल तर वरून थोडंसं पाणी घातलं तरी चालतं. थोडंसं घातलेलं आहे मी पण, कारण ती वाळलेली आहे ती भाजी, त्याच्यामुळे त्याच्या काड्या जाडसर लागतील म्हणून थोडंसं वरून पाणी घातलं तरी काही हरकत नाहीये. बघू शकता तुम्ही. आता भाजी झाली आहे, भाजी एकदम तयार आहे. आता गरम गरम ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, शिवाय कमेंटही करा आणि असंच मला सपोर्ट करा. धन्यवाद.